स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अजून सुरू झाल्या नाही तरी आतापासून आघाड्या युत्यांमध्ये वाद चव्हाट्यावर यायला सुरुवात झाली आहे. पुढच्या चार महिन्याच्या काळात महाराष्ट्रात वेगळी गणितं पाहायला मिळू शकतात असं वातावरण सध्या एकंदरीत दिसतंय. आता दोन भाऊ एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना राणे बंधू मात्र परस्पर विपरीत दिशेला जात असल्याचं दिसतंय. दोघांमध्ये खटके उडायला सुरुवात झाली असली तरी आगामी काळात त्याच्या पाठीमागे काही राजकीय डाव आहेत की खरोखरच वाद विकोपाला जाईल ही येणारी वेळच सांगेल. खरं तर भाजपचे मंत्री नितेश राणेंच्या वक्तव्यानं महायुतीत वादाची ठिणगी पडली असल्याचं दिसतंय. या गोष्टीचं कनेक्शन आपल्याला सापडतं थेट धाराशिवमध्ये. धाराशिवचं राजकारण हे पूर्णपणे वेगळं असतं आणि तिथल्या स्थानिक राजकारणाची पार्श्वभूमी देखील वेगळी आहे. त्यामुळे Nitesh Rane यांनी धाराशिवमध्ये जाऊन जे राजकीय वार केलेत त्यात नेमकं घायाळ कोण झालं आणि त्याचा फटका नेमका कुणाला बसणार आणि नेमकं मुळात प्रकरण काय आहे या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. धाराशिव जिल्हा तसा राजकीय घडामोडींमुळेच नेहमी चर्चेत असतो. सत्ता कुणाकडे असो, विरोधात कोणीही बसलो, इथलं राजकीय वातावरण कायमच पेटलेलं असतं. याच धाराशिवमध्ये जाऊन Nitesh Rane यांनी केलेल्या वक्तव्यामुळे महायुतीत पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली आहे. आता Nitesh Rane यांनी नेमकं काय म्हणाले ते अगोदर पाहूयात. ते आपल्या भाषणात असं म्हणाले की एवढे कर्तबगार मुख्यमंत्री आपल्याला लाभले म्हणून निश्चित पद्धतीने आपल्याला बळ भेटते, नाहीतर उगाच डी पी डी सीची यादी रद्द झाली नाही. मुख्यमंत्र्यांचं प्रत्येक गोष्टीवर कसं लक्ष आहे, म्हणजे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या धाराशिव जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतो आहे म्हणून डी पी डी सीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली. यालाच देवेंद्र फडणवीस म्हणतात. कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून साधी अपेक्षा साहेबांची आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याने नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की देशाचे पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून इथे कोणीही इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं. म्हणून कोणीही इकडे तिकडे मिरू दे, चार दिवसाची चांदणी आहे, कळेल हळूहळू टप्प्याने काय होणार आहे, मग शेवटी कळेल की भारतीय जनता पक्षाच्या वाकड्यात जाणं हे आम्हाला परवडणार नाही, हे टप्प्याटप्प्यानं कळेल. डी पी डी सीच्या कामांना दिलेली स्थगिती आणि फडणवीसांकडे महायुती सरकारची सगळी सूत्र असल्याचं सांगत Nitesh Rane यांनी एक प्रकारे शिंदे गटाला डिवचलं असल्याचं दिसतंय. पण त्यानंतर मात्र राणे बंधूंमध्ये चांगला सामना रंगल्याचं पाहायला मिळालं, कारण शिंदे गटाचे आमदार Nilesh Rane यांनी पुढे येत भाऊ असणाऱ्या Nitesh Rane यांच्यावर पलटवार केला. सोशल मीडियावर त्यांनी एक पोस्ट टाकली. त्या पोस्टमध्ये त्यांनी असं सांगितलं की नितेशने जपून बोलावे, मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टीचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, पण आपल्या बोलण्यामुळे आपण नेमका कुणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही, अशी पोस्ट त्यांनी टाकल्यावर Nitesh Rane यांनी सोशल मीडियावरच रिप्लाय दिला. त्यांनी Nilesh Rane यांना उद्देशून असं म्हटलंय की निलेशजी, तुम्ही टॅक्स फ्री आहात. अर्थात असा रिप्लाय देऊन त्यांनी त्यांच्या मोठ्या भावाचा सल्ला थेटपणे धुडकावून लावला आहे. पण राणे बंधू ज्या कारणामुळे भिडले त्यामागचा नेमका वाद आणि त्याचं कारण काय आहे ते समजावून घेऊ. आता एकनाथ शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक हे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
एक मे दोन हजार पंचवीसला प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली होती. यामध्ये डी पी डी सीच्या मंजूर कामांची तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं एप्रिल दोन हजार पंचवीसला दोनशे अडुसष्ट कोटीच्या डी पी डी सीच्या कामांना स्थगिती दिल्याचा आदेश निघाला. पण त्यासाठी कोणी तक्रार केली होती का, याबाबत धाराशिवमधीलच एका आमदारानं कामांना स्थगिती देण्याची मागणी केली होती, अशी माहिती समोर आली आहे. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुळजापूर दौऱ्यावर होते. त्यावेळी भाजपचे आमदार राणा पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपास आक्षेप घेत फडणवीसांकडे तक्रार केली होती आणि त्यानुसारच हा निर्णय झाल्याची माहिती आली आहे. या सगळ्या घडामोडीनंतर पालकमंत्र्यांनी माध्यमांसमोर येत स्थगिती कशी मिळाली याची माहिती सांगून टाकली आहे. राणादादांनी मला सांगितलं असतं तर तक्रारीचं निवारण केलं असतं, असं म्हणत सरनाईकांनी राणा पाटलांची तक्रार केल्याचं अप्रत्यक्षपणे सांगून टाकलं. तर ओमराजे निंबाळकर यांनी सरकारवर सडकून टीका करत राणा पाटलांवर निशाणा साधला होता. खरं तर Nitesh Rane यांची वादग्रस्त विधान करायची ही काही पहिलीच वेळ नाहीये. आपलं काम करेल त्यालाच निधी मिळेल, बाकीच्यांना मिळणार नाही. मुस्लिम समाजाबद्दलची त्यांची मतं या सगळ्यांमुळे नेहमीच ते चर्चेत राहिले. आता धाराशिवच्या राजकारणात त्यांनी अशा पद्धतीने वक्तव्य केल्यामुळे थोडंसं वातावरण बिघडू शकतं, कारण धाराशिवमधलं राजकारण हे मुंबई, पुणे किंवा कोकणातल्या राजकारणासारखं नाहीये. एकूणच मराठवाड्यातलं राजकारण वेगळं असतं आणि त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या दोन्ही ठिकाणी शिवसेनेचं वर्चस्व आहे आणि त्या ठिकाणी अशा संदर्भातलं वक्तव्य करणं म्हणजे महायुतीला धोक्यात घालण्यासारखं आहे. Nitesh Rane यांनी मांडलेल्या मुद्द्यांना पकडून खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आता कडक शब्दात उत्तर दिले. जिल्ह्यात अर्धवट असलेल्या किंवा गरजेच्या असणाऱ्या कामांना स्थगिती का मिळाली आहे, कुणामुळे मिळाली आहे हे Nitesh Rane यांनी स्वतः सांगितल्यामुळे जनतेला खरी अडचण लक्षात येईल असं ते म्हणाले. राष्ट्रप्रथम आणि त्यानंतर पक्ष असं म्हणणारा भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यांचं नाव घेऊन कामाला स्थगिती देतोय असं म्हणून त्यांनी तत्वाची आठवण करून दिली. Nitesh Rane यांना उत्तर देताना त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. अर्थात Nitesh राणेंच्या वक्तव्यामुळे विरोधकांना बॅटिंग करण्यासाठी बरीच जागा मिळाली आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे महायुतीतल्या मित्रपक्षांना देखील यामध्ये अडचण निर्माण होऊ शकते किंवा ते विरोधक बनू शकतात अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण होताना दिसते. खरं तर Nitesh Rane यांचा बोलण्याचा रोख हा एकनाथ शिंदे यांच्या गटाकडेच होता, कारण तिथले पालकमंत्री हे शिंदे गटाचे आहेत आणि त्याचं नाव न घेता त्यांच्यावर हे वक्तव्य केलं गेल्याची चर्चा आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचे मित्रपक्ष आणि विरोधक हे दोन्ही दुरावतील आणि त्याचा सगळ्यात मोठा फटका भारतीय जनता पक्षाला भेटेल असं देखील बोललं जात आहे. आता पण असं असूनही देवेंद्र फडणवीस हे Nitesh Rane यांची अशी वादग्रस्त विधान थांबवण्यासंदर्भात काही ठोस भूमिका घेत नाहीयेत का, असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीनेच Nitesh Rane बोलतात असं देखील बोललं जातंय. आता खरोखरच Nitesh Rane जे बोलतात त्याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे आणि त्या पाठीमागचं राजकारण काय असू शकतं, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास खूप खूप धन्यवाद.